स्वराज्याची राजधानी असलेला अभेद्य आणि कणखर असा किल्ला किल्ले रायगड. त्यावेळी इंग्रजांच्या मदतीला खरे तर पोटल्याचा डोंगर धावून आला असे म्हणावे लागेल. या डोंगरावर इंग्रजांनी खांद्यावरून तोफा चढवल्याचे म्हटले जाते आणि तिथून रायगडावर तोफांचे गोळे डागले. छत्रपती शिवाजी महाराज व नंतर शंभूराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची वाताहत झाली. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर कसेबसे ताराराणी यांनी स्वराज्य तारले आणि नंतर आली पेशवाई. या काळात रायगडचे महत्त्व कमी होत गेले, कारण अनेक शाही म्हणजे आदिलशाह, कुतुबशाह आणि मुघल हे मराठ्यांच्या पराक्रमामुळे कमजोर होत गेले. त्यामुळे राजधानी असलेल्या रायगडाचे महत्त्व कमी होणे साहजिकच होते. इंग्रजांनी नाना फडणवीस आणि माधवराव पेशवे सोडून बाकीच्या राजकर्त्यांकडे दुर्लक्ष करून त्यांना मदत मागितली आणि तेव्हापासून इंग्रज राजकारणात आपले नाक खुपसू लागले. सुरुवातीला मराठ्यांकडे नाना फडणवीस, महादजी शिंदे, तुकोजी होळकरांसारखे मुत्सद्दी आणि रणझुंजार होते. तोपर्यंत इंग्रजांची डाळ शिजली नाही. मात्र हे सर्व मातब्बर लोक सतराशे पंच्याण्णव ते अठराशे अठरा या काळात मरण पावले आणि मराठ्यांच्या राजकारणात फार मोठी पोकळी निर्माण झाली. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांसारखा दुर्गुणी पेशवा आणि दौलतरावसारखा अविचारी माणूस यामुळे यशवंतराव होळकर हे दुखावले गेले होते. तिथूनच मराठेशाहीची वाताहत खऱ्या अर्थाने सुरू झाली. दुसरे बाजीराव, बापू गोखले, त्र्यंबक डिंगळे या सर्वांनी मिळून स्वराज्य वाचवण्यासाठी पेंढारांची मदत घेतली. ते वाचवण्याचा प्रयत्नही केला. तोपर्यंत खूप उशीर झाला होता, कारण होळकर, शिंदे, गायकवाड, भोसले यासारखे संस्थानिक राजे आता इंग्रजांशी स्वतंत्र वाटाघाटी करू लागले होते, हात मिळवणी करू लागले होते. अठराशे अठरापर्यंत इंग्रजांनी पूर्ण फास आवळला होता. रायगडला ताब्यात घेण्यासाठी इंग्रज अधिकारी कर्नल प्रायरने वेढा घातला. त्यावेळी प्रतापगड व कांगोळमधील मराठी सैनिक रायगडाच्या मदतीला धावून आले. त्यावेळी लेफ्टनंट क्राझीने मरा महाडच्या सैनिकांना अडवले. रायगड त्यावेळी एकटाच झुंजत होता. त्यावेळी दुसऱ्या बाजीरावांची बायको वाराणसीबाई किल्ल्यावर होत्या. इंग्रजांनी त्यांच्या जाण्यासाठी मार्ग मोकळा केला, पण वाराणसीबाईंनी किल्ला सोडण्यास नकार दिला. इंग्रजांनी शेजारीच असलेल्या पोटल्याच्या डोंगराचा आधार घेऊन तेथे तोफा नेल्या आणि तिथून तोफांचा मारा सुरू केला. सहा मे अठराशे अठरा या दिवशी आठ इंचाच्या तोफाचा गोळा सरळ वाराणसीबाईंच्या वाड्यावर पडला आणि आग लागली. त्यावेळचे किल्लेदारांनी वाराणसीबाईंना किल्ला सोडून जाण्याची विनंती केली. त्यावेळी वाराणसीबाई शरणागतीचे कलमे ठरवून दिली. सात ते नऊ पर्यंत किल्लेदार यांच्याशी बोलणी करत होता, पण तोपर्यंत इंग्रजांनी तोफांचा मारा चालूच ठेवला. त्यामुळे मराठे दडपणाखाली होते. या तोफांच्या माऱ्यामुळे रायगडाच्या सर्व इमारती नष्ट झाल्या. फक्त एकच धान्याचे कोठार आणि एक घर सोडले तर काही शिल्लक राहिले नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीला सुद्धा इजा पोचली. दहा मे अठराशे अठराला स्वराज्याची शान असलेला किल्ला रायगड इंग्रजांच्या ताब्यात आला. कर्नल प्रायरने स्वतः त्यावेळी वाराणसीबाईंची भेट घेतली, तेव्हा त्याने इंग्रजांना पत्र पाठवून रायगडाची दुरुस्त करण्याची मागणी केली. त्यानंतर कर्नल प्रायरने वाराणसीबाईंना पुण्याला पाठवले. जाताना सोबत खाजगी मालमत्ता देखील दिली व त्यांना पुण्याच्या विश्रामबाग वाडा येथे राहायला सांगितले. कर्नल प्रायरने बारा मे अठराशे अठरामध्ये ब्रिगेड ऑर्डरमध्ये याची नोंद करून ठेवली. अशा प्रकारे रायगड इंग्रजांच्या ताब्यात गेला.